चला, पळून कोणाबरोबर गेली आणि लग्न कोणाबरोबर काही कळेच ना आम्हाला. एक नंबरचा पक्ष भारतीय जनता पक्ष, दोन नंबरचा पक्ष शिवसेना, तीन नंबरचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि तीन नंबरचा पक्ष एक नंबरला आणि दोन नंबरला फिरवतोय. मग यांना जर समजा आपण नाही समजा सर म्हटलं, काय म्हणायचं पब्लिकली? मामा आलेत का? सख्खे मामा लागतात का तुझे?
आज आपण एका अशा माणसाबद्दल बोलतोय ज्या माणसाबद्दल महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातल्या लोकांना प्रचंड कुतूहल आहे. ते कुतूहल संपता संपत नाहीये, पण या कुतूहलाचं काही उत्तरही मिळत नाहीये. कारण राज ठाकरे यांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय हा प्रश्न पडावा इतक्या त्यांच्या भूमिका सतत बदलताना आपण बघतोय. अर्थात बदलताना त्यांच्या भूमिका आपण बघतोय याचं त्यांच्याकडे एक वेगळं जस्टिफिकेशन दरवेळेला असतं आणि अर्थातच निष्णात वक्त्याला प्रत्येक वेळेला आपलं म्हणणं पटवून द्यायला वेळ लागत नाही हे सुद्धा तितकंच खरं. एखाद्या टोलचं आंदोलन असेल, मराठीचा मुद्दा असेल, उत्तर भारतीयांचं अतिक्रमण असेल, गुजरात्यांचं सोसायटीमध्ये लोकांना घर नाकारणं असेल किंवा मुंबईतल्या अनेक प्रश्नांबद्दलच्या छोट्या मोठ्या मुद्द्यांवरती बोलणारे राज साहेब अर्थात राज ठाकरे या माणसाबद्दल महाराष्ट्राला खूप काही बोलायचंय. पण महाराष्ट्राला जरी खूप काही या माणसाबद्दल बोलायचं असलं तरी सुद्धा राजसाहेब ठाकरे यांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय हा प्रश्न पडायला नक्कीच वाव आहे. महाराष्ट्रामध्ये आगामी निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. वेगवेगळ्या राजकीय समीकरणांची जुळवाजुळव आता व्हायला सुरुवात झालेली आहे. वंचित कोणासोबत जाणार, काँग्रेस वंचितला सोबत घेणार का, शिवसेना कोणासोबत जाणार, शिवसेनेच्या दोन गटांचं नेमकं पुढे काय होणार, नार्वेकर राजीनामा देणार का, अजितदादा नेमके असे का वागतात, अजितदादांबद्दल जरांगेंना काय वाटतं, अशा एक नव्हे अनेक प्रश्नांच्या भोवती महाराष्ट्र सध्या खेळतोय. पण राज ठाकरे त्यातलं खूप महत्वाचं नाव आहे, कारण येत्या काही समीकरणांची जुळवाजुळव राज ठाकरेंना सोडून होऊ शकणार नाही हे सुद्धा तेवढंच खरं. दरवेळेला आंदोलनं झाली की त्याचे रिझल्ट देणारा हा नेता असं म्हणून आशेने ज्यांच्याकडे महाराष्ट्र बघतो असे राज ठाकरे स्थिर भूमिका का घेत नसतील हा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडतोय. अर्थात याचं समर्थन किंवा याचा विरोध ती ती लोक करतील आणि त्या त्या पद्धतीने या वाक्यांचा विरोधही करतील, पण समोर दिसतंय ते हे असं आहे. दरवेळेला आपण जेव्हा म्हणतो की भाजपाच्या विरोधामध्ये जोरदार मोर्चा खोलून त्यांना प्रश्न विचारण्याचा, जाब विचारण्याचा, लाव रे तो व्हिडिओ सांगण्याचा जो काही जबरदस्त खेळ महाराष्ट्रात उभा झाला होता, त्यानंतर भारतीय जनता पार्टीला जणू देशपातळीवरती आव्हान देणारा एक मोठा नेता जन्माला येईल असा भास होऊ लागला होता.
पण झालं भलतंच. लाव रे तो व्हिडिओचं आंदोलन आणि तथाकथित सभा ह्या संपल्या आणि पुन्हा एकदा काही दिवसांनी एक नवीनच चर्चा कानावरती आली. अर्थात ही चर्चा आपण खाजगीमध्ये जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांच्या जवळ बोललो तर त्यांनी सुद्धा त्या चर्चेला दुजोरा दिला होता की आता राज ठाकरेंच्या वेगवेगळ्या फोटोंकडे बघून तुम्हाला काय वाटतं, हिंदुत्वाचा नवा हुंकार म्हणून महाराष्ट्रामध्ये राज ठाकरेंचा पुन्हा एकदा जन्म होतोय आणि भारतीय जनता पार्टीचा याला पाठिंबा आहे असं ते खाजगीमध्ये बोलत होते. अर्थात ते बिचारे पदाधिकारी लोकांच्या समोर येऊन काहीही बोलणार नाहीत हे सुद्धा तेवढंच खरं, कारण राज साहेबांसाठी काम करणारे त्यांचे कार्यकर्ते इतके निस्सीम आहेत की साहेबांच्या बदललेल्या प्रत्येक भूमिकेचं जोरदारपणे ते समर्थन करतात. पण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेमकं करणार काय आहे? शिवसेनेचे दोन पक्ष झालेत, राष्ट्रवादीचे दोन पक्ष झालेत. त्यांना न आवडणारे किंवा सतत त्यांच्याबद्दल टीका करणारे अजित पवार यांचा राष्ट्रवादी वेगळा झाल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरे शरद पवारांसोबत चांगले संबंध असताना एकत्र येऊ शकतील का, हा एक प्रश्नच आहे. बरं, याच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला हिंदुत्वाचं नवं रूप देऊन भारतीय जनता पार्टी शिवसेनेपासून वेगळी झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या सोबत घेईल का, हाही एक वेगळाच प्रश्न आहे. बरं, या नव्या समीकरणांमध्ये आपल्याला कुणाही सोबत जायचं नाही, आपल्याला आपली स्वतंत्र चूल मांडायची आहे. ती चूल महाराष्ट्र नवनिर्माण सेना मांडणार का, हाही एक वेगळाच प्रश्न आहे. आणि जो प्रश्न किंवा जे उत्तर आपण साधारण शोधू शकत नाही, पण राजकारणामध्ये कुठल्याही शक्यतेला विराम नसतो, तर वंचित बहुजन आघाडी आणि राज ठाकरे असं काही एखादं वेगळंच कॉम्बिनेशन ऐन निवडणुकीच्या तोंडावरती तयार होऊ शकण्याची शक्यता तरी महाराष्ट्रात आहे का, हा सुद्धा एक वेगळाच प्रश्न आहे. राज ठाकरेंची कालच्या नाट्यसंमेलनातली मुलाखत जितकी लॉजिकल वाटली, जितक्या लॉजिकल प्रश्नांना त्यांनी अगदी सहजपणे हात घातला आणि वडीलकीच्या नात्याने कलाकारांना जे अत्यंत सुलभ आणि समर्पक असे सल्ले दिले, अशा लॉजिकल नेत्याच्या शोधात हा महाराष्ट्र आहे. आणि म्हणूनच लॉजिकल नेत्याच्या शोधामध्ये महाराष्ट्र असताना राज ठाकरे नेमकी काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. छोट्या मोठ्या प्रश्नांपासून तर अगदी मोठ्या प्रश्नांपर्यंत ज्यांचा आवाका आहे, ज्यांची समज आहे, आणि हो, विकास कशाला म्हणतात, विकास कुठे करायचा असतो, तो दिसतो कसा, त्याला दृश्य स्वरूप द्यायचं कसं असतं, ॲस्थेटिक सेन्स जो पॉलिटिकल लोकांना अभावानेच आपल्याला आढळतो, असा माणूस महाराष्ट्रात दुर्मिळ होत चाललाय. अर्थात तो नाहीच आहे कुणाकडे असं माझं अजिबात म्हणणं नाही, पण महाराष्ट्र ज्यांच्याकडे खूप आशेने बघतोय अशा राजसाहेब ठाकरेंच्या भूमिकेचं नेमकं काय आहे हे महाराष्ट्राला कळणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ तसा फारसा फापट पसारा न लांबवता एकच प्रश्न उपस्थित करणारा आहे. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती राज ठाकरे आपली काय भूमिका मांडतील हा प्रश्न खरं तर त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना सुद्धा आहे. कारण वेळोवेळी वेगवेगळ्या भूमिका घेऊन वेगवेगळ्या चेहऱ्यांनी लोकांसमोर जाताना शेवटी त्यांची पण अडचण होत असेलच की. मग अशा वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना नवी दिशा मिळावी म्हणून आणि वेळेच्या आत निवडणुका लागण्यापूर्वी राज्यामध्ये आपल्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेमकं काय करणार याचा शोध लागणं फार आवश्यक झालंय. आणि म्हणूनच राज ठाकरे यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे सुद्धा तुम्ही आम्हाला नक्की कळवा. अर्थात ती मतं राज साहेबांपर्यंत कशी पोचवायची याची व्यवस्था आम्ही आमच्या परीने करणारच आहोत, पण तुमचंही मत फार महत्त्वाचं आहे. आणि आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बघत राहा कडक टीव्ही. धन्यवाद.